नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सारंग सावलीकडे जातो आणि म्हणतो, सावली, तू भैरवजींना माफ केलं आणि पुन्हा कामावर जाणार, हरकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमान जप. तो आता सावलीला खूप छान समजावतो आणि म्हणतो, पुन्हा जर त्यांनी तुझा अपमान केला तर तू कामावर जाणार नाहीस. तो आता जायला लागतो. सावली म्हणते, सारंग सर, जर आपण एखाद्याला शब्द दिला तर काय करायचं? सारंग म्हणतो, सावली, आपलं आयुष्य ब्लॅक अँड व्हाईट नाही आहे, त्यामध्ये अनेक रंग आहे. आपण त्या माणसाला ज्या परिस्थितीत शब्द देतो ती परिस्थिती कुठली असती, त्यानंतर तो माणूस पुढे बदलला की तसाच आहे यावर खूप अवलंबून आहे. तो असं काही सांगतो की सावली भानावर येते. सकाळी सारंग आरशात बघत असतो आणि सखदेव त्याच्या मागे उभा असतो. तेवढ्यात त्याला फोन येतो. जयंती म्हणते, काय झाला का पगार? तो हळूच म्हणतो, जयंती, नाही झाला अजून. ती म्हणते, आता आज तर पगार होणार होता ना, मग काय झालं? तो म्हणतो, अगं तो ऑनलाईन होणार आहे, पडून जाईल अकाउंटमध्ये. जयंती म्हणते, आठवतंय ना, पगार झाल्यानंतर पूजा ठेवली, नक्की या बरं का. सखदेव म्हणतो होय आणि फोन ठेवतो. सारंग म्हणतो, दादा काय झालं? तो म्हणतो, काही नाही, आज पगाराचा दिवस, तुम्हाला तर माहिती आहे जयंतीचा स्वभाव कसा आहे. तेवढे सावली येते आणि म्हणते, सारंग सर कॉफी. सारंग सखदेवला म्हणतो, हो ना, बायकांच्या मनातलं काही कळतच नाही. हे आमच्या बाईसाहेब यांच्या मनात काय चाललं कुणीच ओळखू शकत नाही. सावली म्हणते, आता मी काय केलं? तो आता सावलीची फिरकी घेत असतो आणि म्हणतो, सावली एक घोट घे ना कॉफीचा. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, सॉरी मी डिस्टर्ब केलं, पण सारंग डीलचे 20 लाख पाहिजे. सारंग म्हणतो, ठीक आहे सखदेव दादा, ऑफिसमध्ये पैसे कलेक्ट कर. आणि ऐश्वर्याला म्हणतो, ठीक आहे होऊन जाईल, तू जाऊ शकतेस आता. ऐश्वर्याला मात्र खूप अपमान वाटतो. ती सावली आणि सखदेवकडे बघते आणि निघून जाते. पुन्हा सारंग म्हणतो, सावली एक घोट घे ना. सावली म्हणते, नाही या सारंग सर. सखदेव दोघांकडे बघतो आणि लाजू म्हणतो, मी येतो आ. सारंग मोठ्याने हसायला लागतो. सावली म्हणते, तू मुद्दाम केलं ना दादासाठी? सारंग म्हणतो, तुम्ही किती निरागस आहात ना, तुम्हाला ह्या दुनियाची अजून हवाच नाही लागली. खरंच अशा निर्मळ मनाचे लोक आता बघायला नाही मिळत. तो आता कॉफी घेऊन म्हणतो, सावली एक घोट घे ना. आता सावली पळूनच जाते आणि सारंग खळखळून हसतो. ऑफिसमध्ये एकजण येतो आणि म्हणतो, सर हे 20 लाख रुपये. सखदेवला खूप टेन्शन येतो. तो म्हणतो, हा. तो म्हणतो, चेक करा.
चंद्रकांत साहेबांचा रूल्स आहे, चेक करायचं आणि नंतर घ्यायचं. सखदेव मान हलवतो आणि पैसे चेक करतो तर 20 लाख असतात. तेवढ्यात एकजण येतो आणि म्हणतो, सर साईटवर चला ना. सखदेव म्हणतो, आता नाही येता येणार. तो म्हणतो, अहो मला माहिती आहे की पैसे आहेत बॅगमध्ये, पण बघा ना इथे CCTV कॅमेरे आहेत आणि तसं पण रूम तुम्ही लॉक करू शकता. सखदेव मान हलवतो, टेबलखाली पैसे ठेवतो आणि खुर्ची ढकलतो. आता रूमचा लॉक लावताना त्याचे हात थरथर कापत असतात. तो वर बघतो तर CCTV असतात. तो मान हलवतो आणि त्याच्यासोबत जातो. अमृता चहा घेऊन येते. तिलोत्तमा म्हणते, खरंच याची खूप गरज होती. तेवढ्यात सखदेव येतो आणि म्हणते, ऐश्वर्या मॅडम हे पैसे. ऐश्वर्या बॅग उघडते आणि मोठ्याने ओरडते, पैसे कुठे आहेत? सखदेव म्हणतो, त्यामध्ये ते पैसे होते. सारंग म्हणतो, चेक करून घेतले होते का दादा? तो म्हणतो, हो. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी मॅनेज करेल. नील म्हणतो, ऐश्वर्या एवढं लाईटली कसं घेऊ शकते, अगं चोरी झाली आहे. ऐश्वर्या म्हणते, मग काय बोलू, याची लायकी नसताना याला ही जबाबदारी दिली. हा पहिले नोकर होता, पण सारंगने काय केलं, एवढी मोठी पोस्ट दिली. हा शेवटी लायकीनुसारच वागणार, नोकर तो नोकरच. तेवढे जयंती म्हणते, कोण नोकर? ऐश्वर्या म्हणते, तुझा हा नवरा. जयंती म्हणते, काय हो तुम्ही नोकर म्हणून काम करत होता? सखदेव काहीच बोलत नाही. ती म्हणते, सावळे बोल ना, हे नोकर होते, तुला काहीच नाही वाटलं? हे तुझं घर आहे ना, तू तुझ्या दादाला नोकर म्हणून ठेवलंस? अगं तुला वाटत कसं नाही? आता तिलोत्तमा मोठ्याने ओरडते, बास. ते ऐश्वर्यासमोर येऊन म्हणते, तुझ्याकडं नंतर बघते. आणि म्हणते, सारंग तू काय बोलला होता? ह्या सखदेवने अजून एक चूक केली तर तू काढून टाकणार, आता पाळ स्वतःचा शब्द. सारंग म्हणतो, दादा तुम्हाला जावं लागेल, आज कामावर तुमचा शेवटचा दिवस असेल, उद्यापासून कामावर येऊ नकोस. ऐश्वर्या म्हणते, आता उगाच माझंच मला गिल्टी वाटतंय. सारंग सावलीकडे बघतो. ऐश्वर्या म्हणते, सखदेव तू माझ्या बाबतीतच कसा चुकतो? आता माझ्या किटी पार्टीला याने माझ्या मैत्रिणीच्या सँडलवर ज्यूस सांडलं, मग काय, याला तिची चप्पल साफ करावी लागली. तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या. जयंती सखदेवला म्हणते, चला की आता किती ऐकून घ्यायचं, किती अपमान करून घ्यायचा आहे तुम्हाला? हो तुमच्या नावावर तिथे हजारांच्या उधाऱ्या करून ठेवल्यात मी, कोण फेडणार आता? माझा नवरा साहेब आहे, 30,000 पगार आहे, 30,000वाला 30,000वाला. मी रिक्षा फिरवली गावभर, काय करू त्याचं? तुम्ही आता घरी चला. ढकलत म्हणते, चला. अस्मी आणि ऐश्वर्या रूममध्ये असतात. अस्मी म्हणते, कसं केलं तुम्ही सगळं? ऐश्वर्या म्हणते, फ्युचर प्लॅनिंग ते माझं परफेक्ट असतं आणि तसं पण तिलोत्तमाला तो सखदेव आवडतच नाही, त्यामुळे ती तिलोत्तमा बरोबर अडकली. आता ते मूर्ख मुलगी ह्या घरातून गेली पाहिजे. सावली कॉफी घेऊन येते. सारंग म्हणतो, सावली सॉरी.
सावली म्हणते, नाही सारंग सर, परिस्थिती तशी होती. ते आता जायला लागते. दारात आसमी येते आणि सावलीला म्हणते, जाऊ ना आत. ती म्हणते, मला काय विचारते? आसमी म्हणते, नाही, तुम्ही नवरा बायको आहात ना, प्रायव्हसी मेंटेन केली पाहिजे म्हणून विचारते. सावली निघून जाते. आसमी आत जाते आणि म्हणते, सारंग, मला बोलायचं आहे तुझ्याशी. सारंग, तुला काय वाटतं, ह्यामध्ये चूक कुणाची आहे? सारंग म्हणतो, मला आता सवय झाली विश्वासघाताची. आता अस्मी चांगलीच थोबाडावर पडते. ते म्हणतो, मला नाही वाटत सखदेव दादाने चोरी केली. ते म्हणते, सारंग, तू तुझ्या घरच्यांची साथ द्यायला हवी. तू तुझ्या आईचा विचार करतोस का? आपलं जेव्हा लग्न होणार होतं तेव्हा हे घर पाहिलं आहे मी, किती आनंदात होतं. पण ती मुलगी आल्यापासनं सगळं घर दुःखात डुबलं. सारंग, तू तुझ्या आईशी बोलायला पाहिजे. अस्मी त्याला भडकवते हे सारंगला बरोबर कळतं. असंच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.